नमस्कार, माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. चला तर आपण या सुंदरसे एक भजन. माझ्या विठूचा दरबार भरला, माझ्या विठूचा दरबार भरला छान. मी पाहिला विटेवरी उभा, मी पाहिला विटेवरी उभा. चंद्रभागेच्या काठावरती सोहळा भरला वाळवंटी, चंद्रभागेच्या काठावरती सोहळा भरला वाळवंटी. तिथे संतांची झाली दाटी फार, तिथे संतांची झाली दाटी फार. मी पाहिला विटेवरी उभा, मी पाहिला विटेवरी उभा. माझ्या विठूचा दरबार भरला छान, माझ्या विठूचा दरबार भरला छान. मी पाहिला विटेवरी उभा, मी पाहिला विटेवरी उभा. दिंड्या पताकांचा भरला मेळा, तुळशीच्या माळा टाकल्या गळा. दिंड्या पताकांचा भरला मेळा, तुळशीच्या माळा टाकल्या गळा. पिवळे पीतांबर शोभून दिसते छान, पिवळे पीतांबर शोभून दिसते छान. माझ्या विठूचा दरबार भरला छान, माझ्या विठूचा दरबार भरला छान. मी पाहिला विटेवरी उभा. जनाई मुक्ताई माऊली, रुक्मिणी माता सावली. जनाई मुक्ताई माऊली, रुक्मिणी माता साऊली. या पंढरपुराची आहे ग शान, या पंढरपुराची आहे ग शान. मी पाहिला विटेवरी उभा, मी पाहिला विटेवरी उभा. माझ्या विठूचा दरबार भरला छान, माझ्या विठूचा दरबार भरला छान. मी पाहिला विटेवरी उभा, मी पाहिला विटेवरी उभा, मी पाहिला विटेवरी उभा.